नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की ईश्वरीच्या घरी अर्णव आणि ईश्वरीला जेवायसाठी बोलावलेलं असतं आणि त्यावेळेस दोघांच्याही ताट वाढले जाते आणि ईश्वरीची आई ही दोघांना बोलते, जावई बापू हा तुमचा मान आहे, तुम्ही हे संपूर्ण ताट संपवायचं आहे. आणि तेव्हा अर्णव देखील आश्चर्यचकित होतो आणि तो बोलतो, मग हा नियम तर मी सिंदूरला देखील लागू होतो. आणि आई बोलते की हो, तिला देखील आहे. आणि ती बोलते, आता तुम्ही दोघेजण एकमेकांना घास भरवा. आणि अर्णव हा ईश्वरीला घास भरवतो. त्यानंतर ईश्वरी देखील अर्णवला मनामध्ये राग ठेवून घास भरवते. तेव्हा अर्णव तिला उत्तर देतो की तुझ्या हाताचा पहिला घास अगदी गुळासारखा गोड लागला. तेव्हा ईश्वरी रागाने अर्णवकडे पाहू लागते. त्यानंतर ईश्वरी ही आईला बोलते की आई, यांनी माझ्याशी जबरदस्तीने लग्न केलेलं आहे आणि तू एवढा का मानसन्मान करत आहेस त्यांचा. त्यावेळेस आई ही तिला उत्तर देते की हे बघ ईश्वरी, आता त्यांनी मनामध्ये आता काही द्वेष ठेवला नाही, मग आता तू देखील त्यांच्याविषयी काही द्वेष करू नकोस, आता हे लग्न स्वीकार. तेव्हा ईश्वरी मनोमन बोलते की आई, असे जबरदस्तीने झालेलं लग्न मी कधीच स्वीकारू शकत नाही. आणि तेव्हा आईला देखील आश्चर्याचा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही अर्णवचा पती म्हणून स्वीकार करणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या.